नमस्कार. आज 20 फेब्रुवारीला राजकोट किल्ला, मालवण येथील राजकोट किल्ल्यावर भाजपा नेते निलेश राणे यांनी कारसेवक यांच्या हस्ते कारसेवकांचा सत्कार संपन्न झाला. सौरभ ताम्हणकर मित्रमंडळ यांच्या वतीने आयोजित शिवजयंती उत्सवामध्ये हा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. यावेळी माजी खासदार भाजपा नेते निलेश राणे यांनी भाषण केलं आणि त्यांनी या भाषणात काय म्हणलं ते पाहूया सविस्तर आणि त्यांचं हे संपूर्ण भाषण.
उपस्थित सर्व सन्माननीय कारसेवक, सन्माननीय डॉक्टर कुलकर्णी साहेब, साहेब आपण पण होतात का? नाही, आपण इथलेच होतात, पण आपलं कार्य मी अनेक वर्षापासून बघून आहे. जमलेले सगळेच बंधू भगिनी आणि उपस्थित सर्व मान्यवर, मला सौरभ ताम्हणकर आणि त्यांच्या सगळ्या टीमला, अखिलेश असेल, पालेकर असेल, सावंत असेल, सगळ्यांना मनापासून त्यांचे आभार व्यक्त करायचे आहेत की त्यांनी हा कार्यक्रम घेतला आणि घ्यायच्या अगोदर त्यांना तो सुचला. अनेक लोकांना आपल्या पूर्वीची पिढी काय करून गेली, त्यांचं महत्त्व काय, हे पुढच्या पिढीला कळावं असं वाटत देखील नसतं. पण आमच्या ह्या मालवणच्या सगळ्या सहकाऱ्यांना नुसतं सुचलंच नाही, तर कारसेवकांनी आपल्या देशासाठी दिलेलं बलिदान आणि योगदान हे दोन्ही लक्षात ठेवून आज एवढा भरगच्च कार्यक्रम इथे आपण आयोजित केला. मनापासून आपल्या सगळ्यांचे मी आभार व्यक्त करतो. जसं मी बोललो की हे सुचणं पण फार मोठं भाग्य लागतं आणि आम्हाला आमच्या जीवनामध्ये हे सगळे रत्न आम्हाला बघायला मिळाले, त्यांचे अनुभव ऐकायला मिळाले, हे माझ्यासारख्या कार्यकर्त्याचं मी भाग्य समजतो. कारण का आपल्या डोक्यात देखील येणार नाही. आता जेव्हा हडकर साहेब इकडे बोलत होते, म्हणजे त्यांच्या भाषणातून आहे ना आपण त्या काळात गेलो गेलो की नाही, म्हणजे एवढं त्यांनी सोप्या शब्दामध्ये त्यांच्या भावना ज्या व्यक्त केल्या ना, म्हणजे माझ्यासारखा माणूस पण त्या युगात गेला. जेव्हा 1990 सालीचा जो प्रसंग सांगितला साहेब हडकर साहेब, तेव्हा मी 9 वर्षाचा होतो. 92चं सांगितलं तेव्हा 11 वर्षाचा होतो.
जे आपल्यासारख्या रत्नांकडून हे सगळं ऐकणं हे आमच्यासाठी खरोखर आम्ही भाग्यवान आहोत की आम्हाला हे ऐकायला तरी मिळालं. या पुढच्या पिढीला हे शब्द वारंवार कानावर पडावे. काय ह्या लोकांनी सहन केलं असेल, काय ह्या लोकांवर बितलं असेल, आपण विचारही करू शकत नाही. त्याच्या अगोदरचा काळ म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा काळ, कसे ते मावळे लढले असतील हो? आपण साहेब सगळे दिन आपण साजरे करतो, Valentine day, rose day, propose day. आपण कधी मावळा डे नाही सेलिब्रेट करत. तो केला पाहिजे महाराष्ट्रामध्ये. छत्रपती आहेच, पण मावळ्यांना घेऊन राज्याभिषेक झाला. मावळे नसते तर ह्या कुठल्या युद्धामध्ये सैन्य कुठलं असतं? पण आपण इतिहास झटकन विसरतो. राम मंदिर असंच उभं राहिलं आपल्याला वाटतं. नंतर अशी भाषणं जेव्हा आपल्या कानावर पडतात ना, तेव्हा कळतं की काय काय झालं असेल. तेव्हा विचार करावं, इकडे गोळी मारली इकडे, म्हणजे आपण कोणाला रिव्हॉल्वर अशी दाखवली ना तरी तो घरी पळतो, आहे का नाही? लांबून जरी दाखवली, हे बघ पिस्तोल काढू काय, आपल्याकडे असे धमकी देणारे खूप आहेत, काढू काय साहेब इकडे. म्हणजे विचार करा, ते 2 सेकंड ते ट्रिगर ओढण्याच्या अगोदरचे काय त्या कोठारी बंधूंचं झालं असेल. कोणासाठी? देशासाठी. राम मंदिर, राम मंदिर काय एकच नव्हतं, पण त्या राम मंदिरला महत्व वेगळं होतं. ते राम मंदिर उभं राहावं आणि घरातून जेव्हा ही लोक म्हणत होती ना आता ते पाडूनच या, काय भावना असेल, काय लोक असतील ती. मला खरोखर कधी कधी वाटतं त्या युगातच कधीतरी जन्म घ्यायला पाहिजे होता. त्या तलवारीच्या टोकावर ना ती भाकरी वगैरे भाजायचे ना, ते तेव्हाच जन्म पाहिजे होता. तलवारीच्या टोकावर न्याय मिळायचा. नंतर हे मुलायम सिंग वगैरेची लोक आली, किती अन्याय केला असेल या कारसेवकांवर, आपण विचारही करू शकत नाही. हडकर साहेब, आजपर्यंत मी आपल्याला अनेक प्रसंगामध्ये बघितलं, अनेकांना आज तुम्ही भाषण केलं म्हणून तुमचं नाव घेतोय. आपण सगळेच एकापेक्षा एक रत्न आहात, कोणी कमी नाही. पण साहेब तुम्ही एवढं केलं, पण मुंबईत बसून काही लोक सांगतात की आम्ही पाडून आलो.
आणि तुम्ही कधी श्रेय सुद्धा घेतलं नाही. आज आम्हाला कळलं तुमचं योगदान किती आहे. पण चिंदरकर साहेब, मुंबईत बसून लोक सांगतात आम्ही पाडलो. काय या लोकांचं योगदान आहे हो. खरोखर मी साहेब भाग्यवान आहे, आपल्या या कार्यक्रमाला आपल्या हे आपल्याकडून आलेले शब्द माझ्या कानावर पडले आणि राम मंदिर आज उभं राहिलं, 370 आज निघून गेलं आणि काही नेते जे बर्फात खेळायला लागले ना तिथे काश्मीरमध्ये, ते बर्फात त्यामुळेच खेळू शकले कारण का तिथे भारताचा झेंडा लागला म्हणून, नाही तर बर्फात पण कधी खेळू शकले नसते. आणि म्हणून ह्या 2024ला महत्व वेगळं आहे. आपण कोणाच्या हातात हा देश देणार आहे? आमच्यासारखी माणसं महत्वाची नाही, पण आपण देश कोणाच्या हातात देणार आहे? आपण किती वर्ष काय काय भोगत आलो. साहेब, मी खासदार असताना अमरनाथ यात्रा आपली निघते, फक्त 15 कोटी मिळायचे साहेब. मी खासदार दुसऱ्या पक्षात होतो. आज साहेब 600 कोटी रुपये मिळतात. हा फरक आहे. आपल्याला बारीक बारीक गोष्टी काही लोक सांगत असतील, अरे हे नाही रे बरोबर, ते नाही रे बरोबर. पण साहेब विचार करा, 26/11 सारखा हल्ला कधी आपल्या देशावर झालेला नाही. झाला कोणाच्या काळामध्ये? आता हिंमत आहे का? आता एक गोळी तिकडून आली की इथे डायरेक्ट सर्जिकल स्ट्राईक होतो. हा नवीन देश आहे, हा देश नवीन आहे, ही लीडरशिप नवीन आहे. पहिली आपली स्पर्धा अफगाणिस्तान आणि पाकिस्तानशी व्हायची. बघा पाकिस्तान डिझेलमध्ये पुढे गेला, बघा अफगाणिस्तानमध्ये रेट काय चालले. आता आपली स्पर्धा ब्रिटन आणि अमेरिकेशी होती. आता अमेरिकेतला राष्ट्रपती सांगतो, "मोदीजी, can I have a selfie with you?" तो देश कोणाचा ऐकणार नाही. मी त्या देशात अभ्यास केलेला आहे, 2 वर्ष राहिलेलो आहे. तो देश कोणालाच जुमानत नाही, पण तो आपल्या मोदी साहेबांना जुमानतो. म्हणजे ह्या देशाचं कौतुक करण्यासारखी गोष्ट आहे की आपल्या देशाची व्हॅल्यू इंटरनॅशनलमध्ये आपला स्टँडर्ड किती वाढला, किती वाढला. छोट्या छोट्या गोष्टी आहेत साहेब, विचार करण्यासारख्या गोष्टी आहेत. मी त्या पलीकडेही राहिलेलो आहे आणि आज हेही बघतोय. साहेब, आज देश वेगळ्या दिशेने चाललाय. तेव्हा मी हिंदू आहे हे सभागृहात म्हणायला बंधनं असायची. नाही नाही, जोर से मत बोलो, हम बीजेपी में थोडी है. बंधन असायची सभागृहाच्या आत. माझ्यासमोर अडवाणी साहेब बसून असायचे. तेव्हा स्वर्गीय सुषमा स्वराजजी तेव्हा आमच्या विरोधी पक्ष नेत्या होत्या. मुरली मनोहर जोशीजी साहेब समोर बसून असायचे, यशवंत सिन्हा साहेब असायचे, जसवंत सिंग साहेब असायचे. काय अप्रतिम भाषणं व्हायची त्यांची.
पण जेव्हा ह्या बाजूनी, अरे आम्ही पण हिंदूच होतो, पण सांगायचं नाही, बोलणे का नाही. आज बघा परिस्थिती काय झाली ती. आज देशभरामध्ये फक्त हिंदूच आहे असं वाटायला, असं वातावरण तयार केलं गेलं आणि आपल्या देशामध्ये आपण हिंदूच आहोत असं एक वातावरण आणि एक चित्र आपल्याला रोज सोशल मीडियातून, इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये असं रोज आपल्याला एक समाधानासाठी, एक माझ्यासारखा माणूस म्हणून आम्हाला तो फरक कळतो. एक समाधान आहे आमच्या मनामध्ये की तेव्हा बोलू शकत नव्हतो आणि आज ताट मानेने रस्त्यावरती कोणी गेलं तो ताट मानेने सांगतो, हो हे हिंदू राष्ट्र आहे, हो हे हिंदू राष्ट्र आहे. हा बदल हा काय साधा सुद्धा बदल नाही. 2014 मध्ये मोदी साहेबांसारख्या माणसाला या देशामध्ये पंतप्रधान व्हावं लागलं. हे सगळे कारसेवक तेव्हापासून ते आतापर्यंत किती लोकांनी बलिदान दिले असतील, काय लोकांनी कुठून आजूबाजूनी गोळ्या गेल्या असतील माहीत सुद्धा नाही. ते बिचारे बोलत सुद्धा नाहीत. आमच्या या आजी बोलू सुद्धा शकल्या नाहीत. आणि आम्ही न बोलता न काय करता सर्वात जास्त वेळ माईक आमच्या हातात असतो. पण बिचाऱ्यांना खरोखरच मनापासून सल्यूट आहे की साहेब तुम्ही त्या काळामध्ये जीवाची पर्वा न करता आपण ते मंदिर उभं करण्यासाठी जे योगदान दिलं, म्हणून आमच्यासारखी लोक, ह्या पिढीतली लोक ते मंदिरात जे डौलाने उभं राहतेलं जे दिसतंय ते फक्त तुमच्या आणि तुमच्या परिश्रमामुळे दिसतंय. या गोष्टीची जाणीव आमच्यासारख्या कार्यकर्त्याला आहे. मी पण साहेब जास्त वेळ आपल्याला घेणार नाही, कारण का माझ्यानंतर मला असं वाटतं काही लोक बोलतील आणि त्याच्यानंतर कार्यक्रम देखील आहे. साहेब माझं भाग्य, मी जसं अगोदरच बोललो की आपल्या सगळ्यांना मला ऐकायला मिळालं, आपल्याला सगळ्यांना मला बघायला मिळालं, त्या गोष्टीचं भाग्य मला आहे, भाग्य मला मिळालं. त्या गोष्टीसाठी परत एकदा आयोजकांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. आपण सगळ्यांनी शांततेमध्ये, मी कारसेवक नसूनही आपण एवढ्या शांततेमध्ये माझं सगळं ऐकून घेतलं त्याबद्दल आपलेही आभार व्यक्त करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.